अनेक राजकारणी पुणे जिल्ह्यावर लक्ष ठेवून असतात, ते पुणे जिल्ह्यातल्या जमिनींसाठी. खंडाळा, लोणावळा असेल, मुळशी असेल, पिंपरी चिंचवड किंवा पुणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लँड स्कॅम झाल्याचं उघड झालेलं आहे आणि त्यामध्ये अनेकांना शिक्षाही झाल्याचं समोर आलं. पिंपरी चिंचवडमधील डांगे चौकामधील एका मोक्याच्या जागेमध्ये 15 एकर जी पशुसंवर्धन विभागाची जागा होती ती जागा परस्पर विकल्याचं निष्पन्न झालं आणि त्यानंतर आज त्यामध्ये 26 जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. एकंदरीत हे प्रकरण काय आहे, कशा पद्धतीने ही मोडस पूर्ण संपूर्ण जमिनीची जी गैरव्यवहार होता त्याची कशी मोडस ऑपरेंडी आहे, हे आपण जाणण्यासाठी आपल्यासोबत विजय कुंभार आहेत, ज्यांनी या प्रकरणाचा सुद्धा आता प्रकरणावर सुद्धा अभ्यास करायला सुरुवात केली. काय सांगायचं?
मुळात काय झालंय की ही वतनं जी खालसा झाली ही साधारणपणे 1954 58 आणि याच्या आसपास झाली. त्यानंतर बराच काळ काही झालं नाही, बऱ्याच जणांचं तिकडे दुर्लक्ष झालं. परंतु जसजसं ही राजकीय मंडळी ज्यांना या जमिनींचा लोभ आहे त्यांचा येणं केनं प्रकारे मंत्रालयामध्ये प्रवेश झाला, त्यांना काही गोष्टी कळल्या, मग त्याच्यामध्ये अधिकारी असतील, त्याच्यामध्ये राजकारणी असतील, असे कोणी असतील, त्यांना या या जमिनी अशा प्रकारे बळकावता येऊ शकतात याचा सुगावा लागला आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी क्लुप्त्या आजमावायला सुरुवात केली आणि अशा काही जमिनी या वतनाच्या जमिनी खोटी कागदपत्र बनवून, चुकीची कागदपत्र बनवून किंवा सरळ सरळ काही कागदपत्र लपवून किंवा खोटी माणसं उभं करून अशा जमिनी लुबाडायला सुरुवात केली. त्याच्यातलाच एक प्रकार म्हणजे ही ताथवड्याची जमीन दिसते, सर्वे नंबर 20 जमीन, आणि या 20 नंबरच्या जमिनीमध्ये सुमारे 15 हेक्टर जमीन जी शासनाची जमीन जी पशुसंवर्धन खात्याच्या ताब्यात होती त्या जमिनीवर या लोकांचा डोळा गेला आणि त्यांनी मग माहिती अधिकारातनं काहीतरी थातूर मातूर इकडची तिकडची माहिती मागवायची आणि मग त्याच्यातून मग या जागेचं संपादन झालं नाही असं चित्र उभं करायचं, ही जागा ताब्यात होती असं चित्र उभं करायचं. नंतर याचे वारस आहेत ज्याची नोंद झालीच नाही, जी 1958 पासून आज ताब्यात होऊ शकली नाही, ती वारस नोंद आपण करू शकतो असा त्यांना दिलासा द्यायचा विक्री करणाऱ्यांना, आणि मग ते सगळ्यांनी मिळून ती जमीन लाटायची अशातला हा प्रकार आहे आणि त्याला सरकारी अधिकाऱ्यांची साथ मिळते. त्यामुळे असं घडतं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल तुम्ही एक ट्विट केलं ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा राजकीय हस्तक्षेप झाल्याचं काही अंशी दिसतंय. नेमकं काही अंशी आहे का पूर्ण राजकारणी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे?
हे सगळं इन्व्हेस्टिगेशनचा प्रांत असतो, परंतु याच्यातले जे कफील फकीर नावाचे गृहस्थ आहेत जे खरेदी करणारे आहेत त्यांचा बऱ्याच राजकीय कंपन्यांशी सहभाग दिसतोय. मग एक संचालक म्हणून आजी संचालक आणि माजी संचालक, आणि त्या कंपन्यांमध्ये काही राजकारणी आहेत, परंतु त्यांचा थेट संबंध आहे का हे आता शोधावं लागेल. परंतु अशा प्रकारे 2 वर्ष अधिक साठेखत करायचं, मग शांत राहायचं आणि मग योग्य वेळ आली असं वाटलं की खरेदी खत बेधडक करून टाकायचं आणि मग त्या जागेवर ताबा सांगायचा. ही प्रथा आता रुजू झाली. आता जरी याच्यामध्ये सब रजिस्ट्रार आणि काही जणांना निलंबित केलं असलं तरी आता जवळपास 24-25 लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या गुन्ह्यांचा तपास तर झालाच पाहिजे, सगळ्यांना अटक झाली पाहिजे. परंतु याच्या मागे एक त्या कपिल फकीरांनी ज्यांचे लोक आहेत त्यांची सखोल चौकशी करून त्याचा राजकीय काही संबंध आहे का याचाही शोध पोलिसांनी घेतला पाहिजे.
याच्यामध्ये कोणाचं नाव तुम्हाला प्रायमा फेसी कोणा
नाही, असे नावं आता एक दोन कंपन्या आहेत, काहीतरी सोलापूरची इथेनॉल आणि शुगर कंपनी लोकमंगल मला वाटतं, आणि अशी एक कंपनी त्यांच्याशी संबंध आहे तसं दिसतं, पण त्यांचा संबंध आहे की नाही हे जरा तपासावं लागेल.
म्हणजे त्याचा राजकीय संबंध आहे, पण ह्या घटनेत त्याचा संबंध आहे का नाही हे शोधावं लागेल.
त्यासाठी असू शकतं आहे की नाही ते शोधावं लागेल.
पण अजून एक शेवटचा प्रश्न असा आहे की ह्या सगळ्यामध्ये त्यांचे जे वकील आहेत किंवा ते सांगतायत की सरकारकडे एकही असं डॉक्युमेंट उपलब्ध नाहीये ज्याच्यामध्ये ही जागा पशुवैद्यकीय विभागाची आहे. मग असं जर ते म्हणत असतील,
हे पहा, त्यांच्या वकिलांना काही डॉक्युमेंट दिसणार नाहीत, आम्हाला दिसत आहेत, पोलिसांना दिसलेत, पोलिसांनी FIR दाखल करून घेतलाय. म्हणजे डॉक्युमेंट नसताना एक वाक्य स्वच्छ आहे, म्युटेशन स्किप करून म्हणजे ते वगळून हे डॉक्युमेंट झालंय. याचा अर्थ त्यांनी तेच म्हणायचं आहे, त्यांनी आपल्या अशिलाचीच बाजू घ्यायची, ते काही थोडंच आमचे अशील दोषी आहेत असं म्हणणार आहेत. त्यांनी ते करायचं आहे, परंतु तपासांती हे सिद्ध होईल की ज्यांनी केलं ते गुन्हेगार आहेत.
यामधील ज्यांनी ही जागा घेतली आहे त्याचे राजकीय संबंध नक्कीच अनेक ठिकाणी उघड होतीलही आणि अशा प्रकारचे जमिनीचे जे घोटाळे ज्यावर पोलिसांनी तातडीने कारवाई केली हे यातलं एक महत्त्वाचं आहे. पण ज्याप्रमाणे विजय कुंभार यांनी सांगितलं की ज्या गोष्टी लपवणं गरजेचं होतं ते लपवल्या गेल्यात आणि त्यानंतरच हा गुन्हा घडलाय, या सगळ्याची मोठ्या प्रमाणात चौकशी होऊन या दोषींवर कारवाई व्हावी असंच विजय कुंभार यांचं म्हणणं आहे. Sachin Chapalgaonkar, Civic Mirror, Pune.